नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता सातवी विषय इतिहास व नागरिकशास्त्र तिसरा पाठ धार्मिक समन्वयाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील प्रश्न पहिला, परस्पर संबंध शोधून लिहा. पहिला आहे श्री बसवेश्वर कर्नाटक, तर मीराबाई राजस्थान मेवाड. दुसरा आहे रामानंद उत्तर भारत, तर चैतन्य महाप्रभू आहेत पूर्व भारत बंगाल. तिसरा आहे चक्रधर महाराष्ट्र, तर शंकरदेव आसाम. प्रश्न 2, खालील तक्ता पूर्ण करा. त्यामधील मुद्दे आहेत प्रसारक आणि ग्रंथ. 1. भक्ती चळवळ. भक्ती चळवळीचे प्रसारक आहेत तुलसीदास, कबीर, मीराबाई, महाकवी सूरदास आणि मन्मथ स्वामी. आणि तुलसीदासांचा ग्रंथ आहे रामचरितमानस, कबीरांचा कबीर दोहावली, मीराबाईंचा पदे भक्ती रचना, महाकवी सूरदासांचा सूरदास आणि मन्मथ स्वामींचा परमरहस्य अशा प्रकारे ग्रंथ आहेत. दुसरा मुद्दा आहे महानुभाव पंथ. प्रसारक आहे चक्रधर स्वामी आणि ग्रंथ आहेत चक्रधरांच्या अनुयायांनी लिहिलेले ग्रंथ माहीन भट लीलाचरित्र, महादंबा धवळे, नरेंद्र रुक्मिणी स्वयंवर, केशवबास सूत्रपाठ व दृष्टांतपाठ अशा प्रकारचे ग्रंथ आहेत. तिसरा मुद्दा आहे शीख धर्म. त्याचे प्रसारक आहेत गुरु नानक आणि ग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहिब. प्रश्न 3, लिहिते व्हा. 1. संत कबीर हे भक्ती चळवळीतील एक विख्यात संत म्हणून उदयास आले. उत्तर, भक्ती चळवळीतील संत कबीर यांनी जाती, धर्म, पंथ यांवरून माणसात भेदभाव केला नाही. सर्व माणसे समान आहेत असा त्यांनी उपदेश केला. तीर्थक्षेत्रे, व्रते, मूर्तिपूजा यांना महत्त्व न देता त्यांनी सत्यालाच ईश्वर मानले. हिंदू व मुस्लिम या धर्मातील कट्टर लोकांवर कठोर टीका करून त्यांच्यात ऐक्य साधण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या या कार्यामुळे ते एक विख्यात संत म्हणून उदयास आले.
2. संत बसवेश्वरांच्या कार्याचा समाजावर मोठा परिणाम झाला. उत्तर, संत बसवेश्वरांनी जातीभेदाला विरोध करून श्रम प्रतिष्ठेला महत्त्व दिले. आपल्या समानतेच्या चळवळीत त्यांनी स्त्रियांनाही सहभागी करून घेतले. त्यांच्या लिंगायत विचारधारेच्या धर्मचर्चेत सर्व जातीतील स्त्री पुरुषांना समान सहभागी होत असत. संत बसवेश्वरांनी आपली शिकवण कन्नड या लोकभाषेतून दिल्याने त्यांच्या कार्याचा समाजावर मोठा परिणाम झाला. प्रश्न 4. पुढील चौकटीत लपलेली संतांची नावे शोधून लिहा. चौकटीचं लक्षपूर्वक निरीक्षण करायचं आहे, त्यामध्ये दडलेली संतांची नावे लिहायची आहे. उत्तर, गुरु गोविंद सिंग, गुरु नानक, रामानंद, सूरदास, कबीर, मीराबाई, मन्मथ स्वामी, पुरंदरदास, रोहिदास अशा प्रकारे संतांची नावे दडलेली आहे. व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पाठावर आधारित टेस्ट दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ती सोडवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.